हॅलो गाईज, मी प्रियांका Priyanka Shinde या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये ज्या चाळीस प्लस महिला आहेत त्यांच्यासाठीचा आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही कशा प्रकारचे कपडे विअर केले पाहिजे की जेणेकरून तुमचा जो लुक आहे तो स्टायलिश आणि यंग दिसेल, तर तेच आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. बघा, जेव्हा आपलं एज पस्तीसपर्यंत असतं ना तेव्हा आपण कोणतेही ड्रेस वेअर केले तरीसुद्धा आपण स्टायलिशच दिसतो आणि यंग दिसतो. पण जेव्हा आपलं वय वाढायला लागतं तेव्हा तेव्हा त्याच्यानंतर आपण असे कपडे घातले किंवा अशा टाईपच्या कुर्ती ड्रेस घातल्या तर ते आपल्याला छान दिसत नाही. काहींचं चाळीसच्या नंतर त्या आहेत तशा फिट असतात, त्यामुळे त्यांना ते कपडे छान दिसतातच. पण ज्यांचं ज्यांची तब्येत वाढलेली आहे, ज्यांचं वेट गेन झालेलं आहे त्यांना अशा टाईपचे ड्रेस अजिबात छान दिसत नाही. मग आपल्याला अशा प्रकारे ड्रेस सिलेक्ट करायचे आहेत की जे तुमचा लुक यंग करतील, तुम्हाला स्टायलिश दिसवतील आणि तुमचं जास्त एजही वाटणार नाही. तुमची जर जास्त तब्येत असेल तर तीसुद्धा दिसणार नाही. तुम्हाला ड्रेस सिलेक्ट करताना त्याचं फॅब्रिक चांगलं सिलेक्ट करायचं आहे, हलक्या क्वालिटीचं सिलेक्ट करायचं नाही आहे. त्यामध्ये तुम्ही कुर्ती, प्लाझो सेट आणि त्याच्यावरती ओढणी अशा प्रकारचा ड्रेस तुम्ही वेअर करू शकता. याने तुम्ही जास्त फॅटीसुद्धा दिसत नाहीत. दुसरी गोष्ट, तुम्ही फुल स्लीव्ज वेअर करू शकता आणि हाय नेकच्या अशा कुर्तीज आणि प्लाझो जे की तुम्हाला इमेजमध्ये दिसत आहे अशा प्रकारे तुम्ही सिलेक्ट करू शकता. त्यावेळी तुम्ही ड्रेस सिलेक्ट करणार आहात तेव्हा त्याचं फॅब्रिक पाहावं लागतं. त्यामध्ये तुम्ही khadi, cotton, linen, Chanderi silk, rayon या फॅब्रिकमधील कुर्ती तुम्ही सिलेक्ट करू शकता. याने तुमचा लुक खूप स्टायलिश दिसतो. अशा कलरचे ड्रेस असतील किंवा अशा फॅब्रिकचे ड्रेस असतील याने तुमचा जो लुक आहे तो अगदी छान दिसतो, स्टायलिश दिसतो. ज्या रेडीमेड कुर्ती मिळतात ना त्यासुद्धा तुम्ही या एजमध्ये घालू शकता, याने तुमचा क्लासिक लुक मिळतो. लॉंग स्लीवचे प्लाझो सेटसुद्धा तुम्ही वेअर करू शकता, हे सुद्धा छान दिसतात. मला जर ब्राईट कलरचे ड्रेस हवे असतील तर त्याच्यावरती मिनिमम वर्क असेल असे ड्रेस सिलेक्ट करा आणि तुम्हाला जर हेवी डिझाईनचे ड्रेस सिलेक्ट करायचे असतील तर तुम्हाला लाईट कलर चूज करायचे आहेत. डेली यूजमध्ये तुम्ही कॉटन कुर्ती, लेनन कुर्तीसुद्धा यूज करू शकता. जर तुम्ही फिट असाल, स्लिम असाल तर तुम्हाला ट्रेडिशनल वेअरपासून वेस्टर्न वेअरपर्यंत कोणतेही कपडे छान दिसतात. आणि ज्यांची थोडीशी तब्येत आहे, वेट गेन आहे आणि थोडासा एजही जास्त आहे तर त्यांनी इमेजेसमध्ये दाखवल्याप्रमाणे ड्रेस सिलेक्ट करू शकता, याने तुमचा लुक स्टायलिश बनेल. कोणताही ड्रेस जेव्हा तुम्ही वेअर करताना त्यामध्ये तुम्हाला एज मॅटर करत नाही, त्यामध्ये तुम्हाला एज मॅटर करत नाही, वेट मॅटर करत नाही, तर त्यामध्ये तुम्ही किती कम्फर्टेबल आहात हे मॅटर करतं. आणि जेव्हा आपण कम्फर्टेबल असू ना तेव्हा आपल्याला कुठलाही ड्रेस सुंदरच दिसतो. होपसो तुम्हाला ही माहिती आवडली असेल. माहिती आवडली असेल तर आपल्या या व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा. Thank you.